नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि कालच्या व्हिडिओला भरपूर जणांनी कमेंट केलेले आहेत की मला भरपूर असं म्हणजे सांगितलेलं आहे की कोमल कशी सेफ्टी तुझी तू करू शकते घरात बसून, असं तसं, म्हणजे बऱ्याच कमेंट त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर नक्कीच मी तसं करण्याचा प्रयत्न करणार आहे. एक तर दरवाजा तर बसवणार आहे, नाहीतर बाहेरून असं कंपाऊंड करून घेणार आहे पत्र्याचं मारून. ती तर म्हणते ते पत्र्याचंच मारूया कंपाऊंड. त्यांना तर कामावर जायचं पण सुधरा नाही की कामावर जाऊ का घरी थांबू. अजून पण ती घरीच आहे. तर आता 11 11:30 वाजले असतील, अजून पण घरीच आहे ती. तर कपडे टाकले तिकडं मशीनला मी. तर कालचा व्हिडिओ बघितला सगळ्यांनी, तर त्याबद्दल धन्यवाद तुमचं सगळं मनापासून तुम्हाला thank you. कारण की तुम्ही मला बऱ्याच अशा आयडिया दिलेल्या आहेत की मी काय करू शकते. काही काहींनी CCTV कॅमेरे बसव म्हणून कोमल म्हणजे मला सांगितलेलं आहे. तर चालला आहे माझा पण विचार CCTV camera, पण ती केवढ्याला येते काय नाही आपल्याला तसलं काही माहिती नाही. त्यामुळं ती आणि ती कसं चालवायचं काय करायचं त्याचे पण आपल्याला काही नॉलेज नाही एवढं, त्यामुळं काय करावं ती समजत नाही. आणि माहीच्या पप्पांना तर काय म्हणजे कामावर गेलं तरी फोन करतात ती. आपल्या संजीवनी ताई आहेत त्यांनी पण सांगितलं की पाहुण्यांनी फोन केला पाहिजे घरी सारखा सारखा, तर सारखा सारखा ती फोन पण करतात मला घरी. आणि माझ्याकडे पण फोन असतो, ती पण करतात मला फोन, तर त्यामुळेच त्यांनी फोन माझ्यापाशी ठेवलेला आहे. आणि राहिली गोष्ट आपल्या स्टोरीला सुरुवात करायची, तर स्टोरी सांगते मी तुम्हाला. मी हळूहळू माझं स्टोरीचं पण भाग सांगत जाईल तुम्हाला आणि माझं व्लॉग पण दाखवत जाईल. नुसती स्टोरी सांगणार नाही एका जागेवरती बसून, मी सगळीकडचं दाखवणार पण तुम्हाला. तर आता आम्ही पुण्याला जायचं होतं आम्हाला, आणि पुण्याला जायचं कसं, मी तर पहिल्यांदाच पुण्याला गेले होते, म्हणजे त्यावेळेस पहिल्यांदाच. आणि स्टार्टिंगलाच मी आणखीन ती मुंबई पण बघितली नाही आणि पुणं पण बघितलं नव्हतं. दवाखान्याच्या तेवढ्या टायमिंगमध्ये दवाखान्याने मला सगळी गावं दाखवल्यात. तर तिथं पुण्यात जायचं होतं आम्हाला. मग आम्ही इथून 3 वाजता निघलो पॅसेंजरनी. आता जायचं तर खरं पॅसेंजरनी, आणि रेल्वेत बसायला तर लय भारी वाटत होतं जाताना. माही लहानच होती आणि पॅसेंजरनी निघलो इथून 3 वाजता. आणि पुण्या स्टेशनला आम्ही रात्रीच्या 8 वाजल्या होत्या रात्रीच्या आम्ही गेलो होतो पुणा स्टेशनला. तर तिथं गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं दाजी आला न्यायला, म्हणजेच मामाचा मुलगा, ते तिथंच राहत होती स्टेशनच्या जवळच. मग आमचा मुक्काम तिथंच करायचं ठरलं होतं अगोदरच फोनही करून. मग तिथंच करायचं ठरल्याच्या नंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांच्या इथं एक दिवस मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही रिक्षा पकडून दवाखान्यात गेलो नवले हॉस्पिटलमध्ये. तर तिथं गेल्याच्या नंतर ती एवढा मोठा दवाखाना बघूनच मला तर कसं तरी झालं. ती इतका मोठा दवाखाना आहे ना नवले, लय मोठा आहे दवाखाना. असल्या बिल्डिंग मोठ्या मोठ्या आहेत, 7-7 आणि 8-8 9-9 10-10 मजली बिल्डिंग आहेत त्या. आणि सगळीकडं म्हणजे वेगवेगळं वॉर्ड आहे तिकडं. आणि आम्हाला हे काढायचं होतं अगोदर केस पेपर ते काढतात का नाही, तिथं जायचं होतं. तर ती काय माहिती कुणाला, पण निघलं तसंच आणि हिरबळ काहीच नव्हतं खाल्लेलं. डबा होता सोबत, सुषमा ताईनं दिलेला डबा, ताईनं डबा दिला होता, डबा सोबत होता. माहीचं सगळं माहीचं पण खाणं सगळं सोबत होतं, पण खायला कुणाला टायमिंग आहे, मरणाची गर्दी त्या दवाखान्यामध्ये, कुणालाच खायला टायमिंग नव्हता. बळच कसं तरी माहीला एका साईडला घेतलं आणि ती सॅरेलॅक चारलं माहीला, नाहीतर कुणाला जेवायला भेटलं नाही. आणि पहिल्यांदाच पुण्यात गेलेलो, आमचा पहिल्यांदाच अनुभव. तसं आई माझी गेली होती बरं का, माझं वडील ॲडमिट होतं तेव्हा, पण तिला तर काय माहिती बाहेरचं पुन्हा ठेस म्हणजे पुन्हा फिरायचं असं काय माहीत नव्हतं. तिचा पण लय अनुभव मोठा आहे, ती पण सांगेल मी एखाद्या दिवशी माझ्या आईबरोबर सुद्धा पुण्यामध्ये काय घडलं होतं. म्हणजे कसं तिथं खेडेगावातली माणसं ही आली का म्हणजे लगेच ओळखतात, जी चोरणारी चुरटी असतात का नाही लगेच ओळखतात. तसं पुण्यात तर इतकी माणसं आहेत ना चांगली, म्हणजे चांगली पण आहेत आणि ही पण आहेत. तर मग आमचा दिवस गेला तिथंच. आम्हाला तर तिघांना जेवायला पण भेटलं नाही, मला नाही, माहीच्या पप्पाला नाही, माझ्या आईला पण नाही भेटलं, तिघांना जेवायला भेटलं नाही. कव्वा संध्याकाळी 11 वाजता आम्ही दिवसभर फिरतच होतो. संध्याकाळी 11 वाजता आम्हाला कसा बसा बेड मिळाला, म्हणजे मणक्याचं जिथं हे होतात ना तिथला बेड मिळाला, जनरल वॉर्डमध्ये बेड मिळाला. त्यात पण एक सिस्टर होती बघा त्या नवले हॉस्पिटलमध्ये, ती मला ओळखत्यात का नाही माहीत नाही, पण मी कधी गेले तर त्यांना 100% ओळखन. शेख सिस्टर म्हणून होत्या बघा. आणि त्या इतक्या रागवल्या ना आमच्यावर, लई रागवल्या म्हणजे लई. त्या म्हणल्या की तुम्ही ह्या लहान बाळाला आणलेच कशाला इथं, ह्याला कुठंतरी सोडून या बाहेर आणि मग तुम्ही इथं ॲडमिट व्हा. म्हणजे माहीला येऊच देत नव्हती तिथं आतमध्ये. त्यांचं पण बरोबर आहे, पण म्हणलं आमचं कोणच नाही इथं तर आम्ही कसं काय. आणि त्यावेळेस आम्हाला माहितीच नव्हतं आमचं कोण कुठं आहे कोण कुठं आहे. नंतरून सगळी माहिती झाली आणि होती तर लांब लांब माहीत होती राहायला. मग म्हणलं आता आम्ही एवढ्या रातचं, आता 11:30 वाजल्यात म्हणलं, 11 11:30, तोपर्यंत म्हणलं आम्ही कुठं ठेवणार ह्याला. नाही म्हणायची, त्याला बाळाला तुमच्या बाहेर ठेवा म्हणायची, त्याच्या पप्पापाशी द्या. आणि असली जबरदस्त थंड, डिसेंबर महिन्यात कसली थंड असते आणि एवढी थंड. आणि म्हणलं बाळाला कसं आम्ही ठेवणार, 6-7 महिन्याचं बाळ त्याला बाहेर कसं ठेवणार. नाही म्हणायची ती सिस्टर, ठेवूनच घ्यायना माहीला सिस्टर, दवाखान्यात थांबूच द्यायना. मग मी काय केलं माहिती आहे का, गुढीत सांगितलं, गुढीत सांगितलं. मग डायरेक्टच म्हणलं आम्हाला बाळ नाही ना ठेवायचं तर डिस्चार्ज कार्ड द्या आमच्या, आम्हाला जाऊ दे म्हणलं. कुठला डॉक्टर असेल ना ती बोलव डॉक्टरांना ना, आम्हाला जाऊ दे म्हणलं, आम्ही कुठं बी राहू कुठं बी काय बी करू, पण म्हणलं ह्याला कुठं सोडणार म्हणलं. ही म्हणजे कसं आता आईवरचं लेकरू म्हणल्यावर कुठं सोडायचं त्याला. म्हणून मग मीच तिच्याबरोबर भांडले, त्या सिस्टरची आणि माझीच भांडणं झाली. ती म्हणली लई भांडणं झाली तिची आणि माझी. आणि नंतरून <laughs> एवढं म्हणजे ते भांडणातून काय झालं काय माहिती, नंतरून दुसऱ्या दिवसापासून ती सिस्टर मला इतकी गोड बोलायला लागली ना की सांगायची सोय नाही. मग कधी पण म्हणजे आम्ही नंतरून कधी गेलो हे झालं ना तरी पण म्हणजे लय भारी बोलायची ती सिस्टर. आणि आमचा कसा बसा तिथं दवाखाना पण म्हणजे थांबवून घेतलं तिनं. भांडणंही झाल्याच्या नंतर मग सगळीकडून चूप झाली सगळीजणं आणि मग राहिलोच आम्ही. मग तिने सांगितलं की तिचं पण बरोबरच होतं, पण ती ऐकूनच घ्यायना की आमचं कोण नाही म्हणून इथं. आणि असली तरी एवढ्या रातचं आम्ही कुणाकडं जाणार? आणि आम्ही पहिल्यांदाच गेलेलो, आमचा पण काही अनुभव नव्हता, आम्हाला पण कुठं जायचं आणि काय करायचं. आणि मग गेलो त्या दिवशी राहिलो आणि नंतरून डॉक्टरांनी चेकअप ही केलं, कुठं MRIला नाही, एक्सरे करायला नाही, असं तसं सगळं केलं, गोळ्या दिल्या. आणि 15 दिवस नंबर यायला, ऑपरेशनचा नंबर यायला 15 दिवस टायमिंग होता, 15 दिवस. मग 15 दिवस आम्हाला तिथं राहायचं होतं. मग त्या दवाखान्यात काय फक्त जेवण भेटतंय दोन पेशंटला आणि पेशंटच्या एका नातेवाईकाला भेटते. मग ती काय करायची, कुणाचं म्हणजे आमची आई काय करायची, म्हणजे असं कोण पेशंट असलं का नाही आणि त्यांचं घर जवळ असलं ना, ती घरून डबा आणायची. मग ती म्हणायची ही जेवणाचं ताट तुम्ही घ्या, आणि मग माहीच्या पप्पांना ती ताट द्यायची, आणि नाहीतर बाहेरून हॉटेलवरून आणायचं. मग 15 दिवसात एवढं सगळं पैसे घालवायचं, मग कसं काय व्हायचं. आणि तेवढ्यात आम्ही थांबायची पण तयारी होती 15 दिवस. ऑपरेशनला 2-3 दिवस टायमिंग असतानाच माही आजारी पडली. मला वाटतं ती पहिला संकेत होता माझा की ऑपरेशन करू नको म्हणून. तर माही आजारी पडली. मग माही इतकी आजारी पडली ना की माही जुलाब आणि उलट्यानं बेजार झाली. माहीनं पाक मान टाकून दिली, डोळं पांढरं केलं. मग माझी आई काय म्हणली माहिती आहे का आम्हाला, माझी आई आमच्यावर लई चिडली, म्हणली तुम्हाला राहायचं ना तुम्ही खुशाल राहा, म्हणली मी पोरीला घेऊन जाते निघून गावाकडं. मग माझी आई बहिणीकडे गेली, बहीण आलती आणि चुलत बहीण माझी आहे कात्रजमध्ये, तर तिथं बहिणीकडे गेली. आणि बहिणीकडे गेल्याच्या नंतर दवाखान्यात पण नेलं माहीला, तिथं दवाखान्यातही नेलं तरी पण माही काय राहीना. मग चुलत भाऊ आला, माझा चुलत भाऊ तिथं कॉलेजला होता त्यावेळेस. मग ती आला आणि रात्रीचा डिस्चार्ज केला, म्हणला आम्हाला असं असं जायचं, ती काही सोडतच नव्हती. मग आता माझं वडील तर वारलेलं होतं, मग त्यांना म्हणलं की माझं वडील वारले त्यांनी मला अर्जंट जावं लागतंय, आम्ही असं सांगितलं. मग त्यांनी आम्हाला डिस्चार्ज दिला माहीसाठी. मग माहीसाठी नाही, वडिलांसाठी डिस्चार्ज केला आम्ही. वडिलांचं नाव म्हणजे खोटं बोलावं लागलं आम्हाला लेकरासाठी तिथं दवाखान्यामध्ये. मग त्यांनी डिस्चार्ज केला आमचा. मग संध्याकाळी आम्ही भाऊ आला न्यायला, आणि मग आम्हाला काय माहिती कात्रज कुठलं आणि कुठल्या एरियातनं जायचं आणि काय. मग भाऊ आला रिक्षात आम्हाला बसवलं आणि भाऊ आम्हाला घेऊन गेला बहिणीकडं. मग तिथं पण ती माही काय रात्रभर थांबवणार आणि काय, तिची लई बेजारी झाली ती माहीची. मग आम्ही पुन्हा गावाकडं आलो. गावाकडं आल्याच्यानंतर पुन्हा आम्ही राहिलो एक 8-10 दिवस राहिलो आणि पुन्हा गेलो मग दवाखान्यात. मग पुन्हा दवाखान्यात गेलो तर ह्या हिशोबाने गेलो की म्हणलं आता ऑपरेशन करूनच माघारी यायचं. आणि त्या ऑपरेशनच्या दिवशी तर एवढी माझी पंचायत झाली होती ना, लय पंचायत झाली होती ऑपरेशनच्या दिवशी, काय करावं आणि काय नाही मला सुधरत नव्हतं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडले तर व्हिडिओला लाईक करा, आणि कमेंट करा. आणि असं छोटं छोटं सांगत जाईल, मला जेवढं जेवढं आठवतं आहे तेवढं मी सांगत जाईल तुम्हाला. आणि अजून ह्याच्यात लय काही काही कुटाणं झालेलं होतं ऑपरेशनच्या अगोदर, तर ते पण सांगायच्यात आणखीन, तर तुम्हाला नक्कीच सांगते. इतकं मजेशीर आमच्याबरोबर किस्सं घडलेले आहेत ना दवाखान्यामध्ये, मजेशीर बी घडलेलं आहे आणि मनाला एवढं दुःख होईन एवढं पण घडलेलं आहे सगळं दवाखान्यामध्ये. नक्कीच मी हळूहळू सांगेन तुम्हाला माझी स्टोरी आणि डेली व्लॉग पण टाकत जाईल. तर व्हिडिओ माझा आवडत असतील तर लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तर बाय सगळ्यांना. आणि तुम्ही सगळेजण कमेंट तर करतायच की कोमल तुला जसं होईल तसं व्हिडिओ टाका अशी म्हणतात आहे, तर मला जसं होईल तसं व्हिडिओ टाकल, माझी काय स्टोरी आहे ती पण टाकल तुम्हाला म्हणजे ज्यांना ऐकू वाटते त्यांनी ऐका. आणि एका ताईंनी कमेंट पण केली की तुम्हाला जे अनुभव आले ते तुम्ही सांगताय आणि त्याच्यातून इतरांना पण काहीतरी मिळतंय घेण्यासारखं, कारण की मणक्याचं ऑपरेशन काही सुखासुखी होत नाही, कुणाचंच होत नाही आणि पुन्हा पण काही सुखासुखी माणूस जगत नाही, हे पण मला माहिती आहे. त्याला आयुष्यभर जन्मभर त्रासच होतो मणक्याच्या ऑपरेशनच्या माणसाला आणि ज्याला मणक्याचा त्रास आहे त्यालासुद्धा. तर चला बाय सगळ्यांना, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, नंतरची स्टोरी मी सांगाल तुम्हाला.